मुलीला भेटावयासाठी घराला कुलूप बंद करून गेलेल्या कुटुंबियांच्या घराचे कुलूप तोडून दिवाणात ठेवलेले 5000 रुपयांची चोरी करणारा 19 वर्षीय अट्टल चोरट्यास पकडण्यात लाखांदूर पोलिसांना यश आले आहे. लाखांदूर पोलिसांनी या आरोपीला तब्बल 3 महिन्यानंतर 6 डिसेंबर रोजी अटक करून न्यायालयासमोर हजर केले होते. न्यायालयाने या आरोपीची 19 डिसेंबरपर्यंत न्यायालयीन कोठडीत रवानगी केली आहे. गुरुदेव उर्फ मिरची खुशाल जांभळे व 19 वर्ष, राहणार जयदुर्गा वार्ड, भांडेवाडी, पारडी, जिल्हा नागपूर, हल्ली मुक्काम गांधी चौक, भंडारा असे न्यायालयीन कोठडीत रवानगी केलेल्या आरोपीचे नाव आहे. पोलीस सूत्रानुसार तालुक्यातील सोनी येथील फिर्यादी पंडित सोमा गायकवाड वय 66 वर्ष हे सन 1991 पासून वास्तव्यास आहेत. 24 ऑगस्ट रोजी पंडित गायकवाड आपल्या मुलीला भेटण्यासाठी राहत्या घराला कुलूप बंद करून नागपूर येथे गेले होते. घराबाहेर जात असताना घटनेतील फिर्यादीने आपल्या जवळील 5000 रुपये रोख रक्कम एका स्टीलच्या डब्यात भरून तो डबा दिवाणमध्ये ठेवला होता. घरी कोणी नसल्याचा गैरफायदा उचलीत घटनेतील आरोपीने कुलूपबंद घर फोडून दिवाणातील 5000 रुपये रोख रक्कम पळविली होती. 6 दिवसानंतर घरी परतलेल्या फिर्यादीला घराचे समोरील दाराचे कुलूप तुटलेल्या अवस्थेत व घरातील साहित्य अस्ताव्यस्त आढळून आले. दिवाणामध्ये ठेवलेली 5000 रुपयाची रोख रक्कम आढळून न आल्याने त्यांनी तात्काळ लाखांदूर पोलीस ठाणे गाठीत अज्ञात आरोपी विरोधात चोरीची तक्रार दिली. तक्रारीवरून लाखांदूर पोलिसांनी अज्ञात आरोपी विरोधात भादवीचे कलम 454, 457, 380 अन्वये गुन्हा दाखल केला. लाखांदूरचे ठाणेदार रमाकांत कोकाटे यांच्या मार्गदर्शनात पोलीस हवालदार संतोष चव्हाण व पोलीस अंमलदार विकास रणदिवे यांनी घटनेची तपास चक्रे फिरवीत तब्बल 3 महिन्यानंतर आरोपीला मुद्देमालासह अटक केली. न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयाने आरोपीला 19 डिसेंबरपर्यंत न्यायालयीन कोठडीत रवानगी केली आहे. या चोरट्याने भंडारा जिल्ह्यातील वरठी, अड्याळ, भंडारा व लाखांदूर पोलीस स्टेशन हद्दीत घरफोड्या केल्याचे उघडकीस आले आहे.